मतदार राजाचं घर म्हणजे मंदिर आणि आपण त्याच्या दारी मतांचं दान मागण्यासाठी जातो, मग चप्पल घालून कसं जमणार? अशा पवित्र भावनेतून प्रचार काळात अनवाणी राहण्याचा संकल्प प्रभाग क्रमांक 8 अ चे महायुतीचे उमेदवार रविंद्र पांडुरंग गोंदकर यांनी केलाय. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या या प्रभागात रविंद्र गोंदकर हे मैदानात असून मातीशी नाळ जुळलेला, सर्वसामान्यांशी सातत्याने ग्राउंड टच ठेवणारा, शासकीय योजनांचा लाभ घराघरात पोहोचवणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांच्या अनोख्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. परमपूज्य हेडगेवार नगर येथून प्रचाराला सुरुवात करत त्यांनी डोअर टू डोअर भेटी घेत मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनीही त्यांच्या या भावनिक संकल्पनेचं स्वागत करत अनेक ठिकाणी महिला भगिनींनी औक्षण करून आशीर्वाद दिला.
8 अ ह्या प्रभागातून माझी उमेदवारी आहे आणि मी हेडगेवार नगर त्यातला एक भाग आहे. इथून मी माझ्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. चप्पल घालण्याचं खरं कारण, आपण एखाद्याच्या घरात जातो, ते घर त्या माणसासाठी त्याचं मंदिर असतं, पवित्र स्थान असतं, तिथं तो घाण होऊ देत नाही आणि मग आपण चपलीने त्याच्या घरात जाणं योग्य वाटत नाही. म्हणून मग मी ठरवलं का जोपर्यंत प्रचार सुरू आहे तोपर्यंत चप्पल घालायचीच नाही. खऱ्या अर्थानं जमिनीवर उतरून ग्राउंड लेवलला आमचा प्रचार सुरू आहे धीम्या गतीनं. डोर टू डोर कॅम्पेनिंग आम्ही करतो आहोत आणि विखे साहेबांचं आणि नामदार साहेबांचं व्हिजन एकदम स्पष्ट आहे का मत हे विकासाला मागायचं, जातीला मत मागायचं नाही. त्याच्यामुळं आमचं व्हिजन क्लिअर कट आहे, टायटल क्लिअर आहे का विकास आणि प्रगती, शाश्वती, सुरक्षा, शांतता यासाठी शिर्डीची वाटचाल झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो आहे. ह्या प्रभागात 3359 टोटल मतदान आहे आणि ह्या प्रभागात एक अपक्ष आमचा साथीदार तो बिनविरोध झालेला आहे आणि एकच आता मी या ठिकाणी कॅन्डिडेट आहे आणि अपोजिटर जे असतील जे कोणी आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट, असं दोन मतदान ह्या प्रभागातून पडणार आहे, एका नगराध्यक्षाला आणि एक नगरसेवकासाठी. कामं तर तशी कुठलीही शिल्लक नाही, परंतु ज्या ज्या डोअर कॅम्पेनिंगमध्ये नागरिकांचा आमचा संपर्क होत आहे त्यांनी जर एखादी अडचण सांगितली किंवा आमच्याबरोबर दीपकराव वारुळे असतील, सुनील भाऊ कोते असतील किंवा ह्या प्रभागातले असंख्य नागरिक असतील, जी काही त्यांची विचारधारा असेल किंवा त्यांचं काम असेल ते 100% या ठिकाणी पूर्णत्वाला नेल्या जातील. यदाकदाचित DP road विरंगुळ्यात असलेले, पडून असलेले ते सुद्धा पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी पूर्ण करण्याचा ध्यास या निमित्ताने. अतिशय सुंदर, अतिशय घरातून, प्रत्येक घरातून मला माझी आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, प्रत्येक घरात असं मला मानलं जातं. मोठ्या असतील तर लहाना भाऊ, मी छोटा असेल तर मोठे बहीण, वडीलधारी लोक, मित्र परिवार, समवयस्कर असतील तर मित्र, अशा पद्धतीने मला प्रतिसाद देत आहे.
कामाचा आणि हक्काचा माणूस म्हणून रविंद्र गोंदकर यांच्याकडे पाहिलं जात असल्यानं त्यांच्या प्रत्येक फेरीत लोकसहभाग वाढताना दिसतोय. प्रभाग क्रमांक 8 हा तुलनेनं मोठा असून 3000हून अधिक मतदार या ठिकाणी आहेत. यातील प्रभाग 8 ब मधील अपक्ष उमेदवार छाया पोपट शिंदे या बिनविरोध निवडून आल्यानं आता प्रचाराची संपूर्ण धुरा एकट्या रविंद्र गोंदकर यांच्याच खांद्यावर आहे. मात्र मोठा मित्रपरिवार, सामाजिक संघटनांचा पाठिंबा आणि वर्षानुवर्षे जपलेली हक्काची माणसं या बळावर गोंदकर जोमाने रणसंग्रामात उतरले आहेत. 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडणार असून 3 डिसेंबरला मतदार राजा कोणाच्या पारड्यात कौल टाकणार हे चित्र स्पष्ट होईल. SP 24 ताससाठी मनीष दवंगे, शिर्डी.